सुंदर, अप्रतिम, मनमोहक सौभाग्य अलंकार मंगळसूत्र महोत्सव, शंभर टक्के जीएसटी फ्री. मयूर अलंकार, सराफ बाजार आणि गंगापूर रोड, नाशिक.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
काल आमचे छावा संघटनेचे विजयभाऊ घा घाडगे यांच्यावर जो राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांनी हल्ला केला, एक सामाजिक जीवनामध्ये अतिशय शेतकऱ्यांचा असेल, मराठा आरक्षण असेल, याच्यासाठी अण्णासाहेब जावळे पाटील आणि विजय घागरे पाटील हे गेल्या कित्येक वर्षापासून महाराष्ट्रभर, महाराष्ट्राच्या बाहेर काम करतायत. कुठल्याही राजकीय लोकांनी अशा पद्धतीचं कृत्य करणं म्हणजे हे आतंकवादी कृ कृत्य आहेत असं समजायला काही हरकत नाही. मी छावा संघटनेच्या वतीनं नाशिकवरून अशा घटनेचा निषेध करतो. आज हा एक पक्षाला काळिंबा आहे, याच्यावर अजितदादा पवारांनी किंवा तटकरे साहेब असतील त्यांनी या गोष्टीची दखल घेऊन त्यांच्यावर मोका लावतील का? ते पक्षाला काय आदर्श देतील, जनतेला काय आदर्श देतील? कारण हे सामान्य विषय नाही. हा सामाजिक जीवनामध्ये कोणी काम करायला गेलं तर असेच पक्ष जर उठून मध्ये आले आणि कोणालाही जीवे घेणं हल्ला केला तर हे शेतकरी वर्ग आणि सामान्य लोकांना हे रस्त्यावर येऊनच द्यायचं नाही का, असा प्रश्न गंभीर आज आम्ही एवढ्या जीवनात काम करत असताना आम्हाला आढळतोय. अजितदादांना आम्ही आव्हान देतो का आपणही जर अशा पद्धतीने काम केलं तर तुम्ही एखादा आमदार महाराष्ट्राचा राजीनामा घ्या आणि स्वतःच्या बळावर निवडून आणून दाखवा, तेव्हा तुमची पक्षाची लायकी कळल. आम्ही सामाजिक संघटना तुमच्या संघ असल्यामुळं तुमची ताकद नेहमी वाढत चाललेली होती आणि आत्तापर्यंत सामाजिक जीवनामध्ये आम्ही तुमच्यासारख्या पक्षाला नेहमीच मदत करीत आलेलो आहोत. मागेही एकनाथ शिंदे साहेबांच्या पक्षाला आमचे छावा संघटनेच्या पदाधि पदाधिकाऱ्यांनी दोन हजार कार्यकर्ते घेऊन पाठिंबा दिला होता जेव्हा ते मुख्यमंत्री होणार होते. अशा मराठा माणसाला संरक्षण देणाऱ्या संघटनेला जर तुम्ही खुनी हल्ला करणार असाल आणि त्याची पाठराखण जर तुम्ही करत असाल, आम्ही तो राजीनामा तुम्ही घेतलेला असाल तो आम्हाला कधीही मान्य होणार नाही. तो सुरेश चव्हाण कोण आहेत त्याचा शोध आमचे कार्यकर्ते घेणार आहेत.